मित्रांनो, कोण म्हणतं मुक्या प्राण्यांना कळत नाही, त्यांना भावना नसतात. हा व्हिडिओ जर पाहिला तर तुमच्याही डोळ्यात आपसूक पाणी येईल. नक्की काय केलं त्या मांजरीने या चिमुकल्यासोबत, चला तर व्हिडिओमध्ये पाहूया. मित्रांनो, व्हिडिओमध्ये एक मांजर आणि एक चिमुकला घराच्या गॅलरीमध्ये दिसत आहेत. व्हिडिओमध्ये दिसतंय की मांजर चिमुकल्याला सारखं अडवण्याचा प्रयत्न करत असते. त्याला कारणही तसंच असतं. हा चिमुकला गॅलरीमध्ये उभं राहून वर चढण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र मांजर हुशार असते, ती त्याला वर चढून देण्याचा प्रयत्नही करून देत नाही. त्याने गॅलरीच्या ग्रिलला हात लावताच मांजर त्याचा हात हिसकावून मागे घेते. कारण मांजरीने जाणलं होतं की जर बाळ वर चढलं तर ते खाली देखील पडू शकतं आणि त्याच्या जीवाला धोका देखील होऊ शकतो. याच कारणास्तव मांजर त्याला सारखी अडवत होती. पण बाळ देखील हट्टी होतं, ते सारखं ग्रिलला हात लावून वर चढण्याचा प्रयत्न करत होतं. पण मांजर देखील तिथून हलायला तयार नव्हती. शेवटी ती मांजर ग्रिलवर चढून बाळाचे हात सरकावून त्याला गॅलरीपासून दूर करते. सध्या या मांजरीच्या इमानदारपणाचं आणि तिच्या कृत्याचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर आपलीही प्रतिक्रिया नक्की आमच्यासोबत शेअर करा.